नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, या चालू महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सरकारच्या तीन योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, नक्की कोणत्या तीन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत आणि ते कधी जमा केले जाणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कोणकोणत्या तीन योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत आणि ते कधी जमा केले जाणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणारी पहिली योजना आहे ती म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे एकूण 2000 रुपये राज्यातील 93 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या बँक खात्यावरती ट्रान्सफर केले जाणार आहेत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित झालेला आहे. आणि मित्रांनो, या PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता ज्यावेळेस वितरित केला गेला होता त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा 3000 रुपयाचा शेतकऱ्यांना वितरित करण्याच्या संदर्भात घोषणा करण्यात आलेली होती. म्हणजेच पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण 3000 रुपयांचा वितरित केला जाऊ शकतो. तसेच मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे वितरित केली जाणारी दुसरी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री pik vima योजना. मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी pik vima भरलेला आहे, pik vima भरून त्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि त्यांनी क्लेम केलेले होते, क्लेम करून त्यांचे सर्वे सुद्धा झालेले होते, अशा शेतकऱ्यांचा pik vima कॅल्क्युलेट करायला सुरू झालेला आहे आणि pik vima कॅल्क्युलेट करून विमा कंपनीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांची रक्कम मंजूर केली जात आहे आणि मंजूर झालेली रक्कम महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केली जाणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना जो निधी दिला जातो तो निधी अर्थसंकल्पाच्या नंतर पीक विमा कंपन्यांना दिला जाणार आहे आणि त्यानंतर पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून बाधित शेतकऱ्यांचा कॅल्क्युलेट केलेला pik vima त्यांच्या बँक खात्यावरती ट्रान्सफर केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, या महिन्यात ज्या तीन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत त्यातील तिसरी योजना आहे ती म्हणजे ativrishti nuksan bharpai. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईचा निधी शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 3 GR काढण्यात आलेले आहेत. 3 GRच्या माध्यमातून विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती शासनाच्या माध्यमातून निधी पाठवण्यात आलेला आहे आणि हाच निधी विभागीय कृषी आयुक्तांच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाठवला जाणार आहे. त्यासाठी तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये लाभार्थी याद्या येतील. लाभार्थी याद्या आल्यानंतर तुमची KYC पूर्ण करून घ्या. तुमची KYC पूर्ण झाल्यानंतर लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यावरती ativrishti nuksan bharpaiचे पैसे पाठवले जाणार आहेत. मित्रांनो, ativrishti nuksan bharpai संदर्भातले जे 3 GR होते त्या तिन्ही GRचं अपडेट आपल्या चॅनलवरती आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही आतापर्यंत ते व्हिडिओ पाहिलेले नसतील, तुमचा जिल्हा त्यामध्ये पात्र आहे का जर पाहिलेला नसेल तर तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ पाहून घ्या. तुमच्या जिल्ह्याला नक्कीच हे अनुदान येणार आहे का याच्या संदर्भातली तुम्हाला माहिती मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.